नमस्कार, तर मी आज बनवत आहे निलंगा राईस. त्यासाठी मी टोमॅटो घेतला आणि लसूण अद्रक वाटून घेतलं, बटाटा, तेजपत्ता, दालचिनी, शेंगदाणा, वाटाणे आणि कलर घेतला, ऑरेंज कलर आहे हा, आणि टेस्टिंग पावडर. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं लाल झाल्यावर लसूण अद्रक वाटून घेतलं होतं ते टाकलं. यामध्ये तुम्ही कांदा पण टाकू शकता, पण मी नाही टाकला. तर लसूण आणि अद्रक लाल झाल्यावर त्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो पण असा चांगला परतून घेतला. तर खूप छान लागतो हा भात खायला, एकदा नक्की ट्राय करून बघा. नंतर टाकलं बटाटा, बटाटा पण चांगला परतून घेतला. नंतर बटाटा परतून झाल्यावर त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी टाकून घेतली. नंतर शेंगदाणे आणि वाटाणे पण टाकून घेतले. हे पण चांगलं परतून घेतलं. तर यामध्ये तुम्ही खोबरचे तुकडे पण टाकू शकता. तुम्हाला काही अजून ॲड करायचं असेल तर करू शकता. गाजर हे पण जेवढा साधा सिंपल तेवढा छान लागतो. तर नंतर लाल तिखट टाकून घेतलं आणि धना पावडर, हळद टाकून घेतली थोडीशी. हळद थोडीच टाकायची, नंतर आपल्याला त्यामध्ये कलर टाकायचा असतो, त्यामुळे हळद थोडीच टाकायची. नंतर घेतला मी बिर्याणी मसाला आणि पुलाव मसाला. नंतर थोडी दही टाकून घेतली. दही टाकली ना तर असा मोकळा होतो आणि खायला पण छान लागतं. तर दही पण अशी चांगली मिक्स करून घेतली. नंतर तांदूळ घेतले, तर तांदूळ त्यामध्ये थोडे मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ टाकली आणि स्वच्छ धुवून घेऊन परत त्यामध्ये टाकलं. मी फोडणीतच टाकलं कारण चांगलं लागतो म्हणून. तर तांदूळ पण असे चांगले परतून घेतले. नंतर टाकलं गरम पाणी, पाणी गरमच टाकायचं.
नंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडा वरतून पण बिर्याणी मसाला टाकून घेतला आणि पुलाव मसाला पण टाकून घेतला. नंतर थोडा कलर टाकला आणि टेस्टिंग पावडर पण टाकून घेतलं. तर टेस्टिंग पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं, पण टेस्टिंग पावडरने छान चव येते. आणि कोथिंबीर टाकून घेतली वरून. तर.